सगळेजण भाजपच्या दरवाज्यात यायला लागले तिकिटाला. काय तुमचा फक्त वापर केला जातोय का भाजपचा प्रेशर टॅक्टिकसाठी?
जे पवारसाहेबांचे चेले चपाटे पवारसाहेबांची नाराजी दूर करू शकले नाहीत, ते फक्त एकामेकाला संपवायसाठी भारतीय जनता पार्टीचा उपयोग करून घेत आहेत. आणि आमच्या नेतृत्व सक्षम आहे, त्यांनाही माहीत आहे, त्यांना कुणी बोलवलेलं नाही. फक्त ते इकडं असा मेसेज पाठवतात की आम्हाला मुंबईवरनं बोलवून आलं, आज मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा, चंद्रकांत दादाबरोबर चर्चा. परंतु ही नाराजी ही एकट्या शरद पवारांची नसून शिंदे कुटुंबियांची सुद्धा नाराजी आहे. त्यांच्या कारखान्याबाबतीमध्ये आज अनेक लोकांमध्ये काट्याबाबतीत बोललं जातं आणि ह्यांनी फार कमी कालावधीमध्ये फार प्रचंड पैसा उभा केलेला आहे आणि ह्याचा नाराजीचा फटकाच शरद पवारांना सुद्धा बसलेला आहे. त्यामुळे ह्यांना कुठल्याही पक्षातनं जर उमेदवारी दिली तर ह्यांचा पराभव निश्चित आहे. आणि संजय शिंदेमध्ये मला वाटत नाही एवढं धाडस आहे की ते लोकसभेची निवडणूक लढवू शकतील, कारण ते स्वतःला जिल्ह्याचे नेते म्हणवतात. पण मला समोर बसलेल्या कुणीही सांगावं की करमाळा मतदारसंघाच्या बाहेर त्यांनी कुठलं प्रचाराचं काम केलं आहे का किंवा ते कुठल्या पक्षाचे आहेत. फक्त जिल्ह्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना सकाळी 8 ते 9 मध्ये फोन करायचा आणि जिल्ह्याचे स्वयंघोषित नेते म्हणून घ्यायचं, एवढाच हा.
रणजितसिंह मोहिते पाटलांचं काय, ती भेटून आले.
रणजितसिंह मोहिते पाटलांमध्ये एवढं धाडस नाही तर एवढा त्यांचा अपमान होतोय, एवढा अपमान जर एखाद्या सामान्य माणसाचा झाला असता त्याने मागच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडली असती. ह्यांना आज जे करायचं असतं ते एक महिन्यानंतर करतात आणि त्यामध्ये त्यांचं आतापर्यंत अतोनात नुकसान झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी त्यांना सुद्धा उमेदवारी देईल किंवा संजय शिंदेला उमेदवारी देईल असं मला वाटत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हे सुभाष बापू देशमुखच असतील एवढं मी आपल्याला ठामपणे सांगतो. ही दाखवायची बाईट झाली.
2 मिनिट.
ही दाखवाई नाही, ही पेटवायची बाईट आहे. दाखवाई नाही, पेटवायची.
राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्ह्यातले नेते जास्त म्हणजे हे झालेत का शरद पवारांना त्यांना माघार घ्यावी लागली ते
अरे थांबा, बाबा.
शरद पवार साहेबांची उमेदवारी माघारी घ्यायला लावली ह्याचं कारण एकटे शरद पवार नसून त्यांचे जे इथले टोळीतले जे लोक आहेत की जनतेचे ते रक्त शोषत आहेत, त्या सगळ्यामुळं पवार साहेबांना उमेदवारी मागं घ्यायला लावलेली आहे. आणि आतापर्यंत हे कोणाचे आहेत हे कोणालाच कळालेलं नाही. हे भाजपकडे जातात, लाभार्थी भाजपचे पण लाभार्थी आहेत आणि पवार साहेबांचे पण लाभार्थी आहेत. आणि ह्यांच्यामध्ये फक्त मीडिया मॅनेज करणे किंवा आपल्याविषयी बातम्या छापून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणे की आम्हाला बघा भाजपसुद्धा किती आमच्या मागं लागले, राष्ट्रवादीसुद्धा किती आमच्या मागं लागले, हा समज
नक्की कोण करतंय म्हणजे असं?
संजय शिंदे, हे त्यांच्या सगळ्या ग्रुपचे लीडर आहेत, जिल्ह्याचे नेते, तथाकथित जिल्ह्याचे नेते. संजय शिंदेंना कधी तुम्ही करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या बाहेर प्रचार करताना पाहिले का? जिल्ह्याचा नेता कसा असतो की तो सर्व जिल्हाभर सर्व प्रचार आपल्या कार्यकर्त्यांचा करत फिरत असतो. त्यांना कुठेही थारा मिळत नसल्यामुळं ते हे सगळं वातावरण तयार करत आहेत.
संजय शिंदे नेमकं कोणत्या पक्षात आहेत आणि
ते माझ्यापेक्षा त्यांनाच जास्त माहिती, कारण ते मला तर सगळ्या पक्षात दिसतात. त्यामुळे मला कसं सांग, कारण ते जिल्हा परिषद निवडणूक अपक्ष म्हणून लढले आणि खालच्या 2 सीटं पंचायत समितीची राष्ट्रवादीची घेतली, तर ते अर्धे राष्ट्रवादीचे आणि अर्धे अपक्ष असावेत असं मला वाटतं.
दावेदार म्हणजे समजले जातात?